मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत धनुर लोणकुटे ग्रुप ग्रामपंचायतीतर्फे जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यांग बांधवांना संसारोपयोगी जीवनावश्यक किटचे वाटप करण्यात आले. दिव्यांग बांधवांना आधार, प्रोत्साहन आणि मदत हा प्रमुख हेतू डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायतीतर्फे हा उपक्रम राबविण्यात आला. ग्रामपंचायत मार्फत एकूण बत्तीस दिव्यांग लाभार्थ्यांना किराणे साहित्य देण्यात आले. सामाजिक बांधिलकीचा उत्तम नमुना म्हणून गावकऱ्यांकडून या कार्यक्रमाची प्रशंसा झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक देवीदास पाटील होते. या कार्यक्रमास धनुर लोणकुटे गावाचे लोकनियुक्त सरपंच चेतन शिंदे, उपसरपंच शरद शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विजय चौधरी, हंसराज गुजर, रवींद्र चौधरी, डॉक्टर सुरेश भामरे, सौ वंदना पाटील, सुशीला पाटील, भारती चौधरी, सुवर्णा शिंदे, पोलीस पाटील संदेश पाटील, राहुल शिरसाट, माजी ग्रामपंचायत सदस्य जगन्नाथ पाटकरी, साहेबराव कोळी, संभाजी पाटील, धुडकू आप्पा पाटील, प्रकाश बाविस्कर, डॉक्टर संदीप पाटील, स्वप्नील सैंदाने, सुनील सैंदाने, अभिमन सैंदाने, आधार चौधरी, राजेंद्र वाघ, सुरेश वाघ, राव कोळी, ग्रामसेवक शरद ठाकरे तसेच गावातील सर्व ग्रामस्थ, बंधुभगिनी आणि दिव्यांग बांधवांसह पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी सरपंच चेतन शिंदे म्हणाले, दिव्यांग बांधव हे आपल्या समाजाचा अविभाज्य आणि आदरणीय घटक आहेत. त्यांच्या दैनंदिन गरजांना हातभार लावणे ही आपली नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही नेहमी दिव्यांग बांधवांच्या मदतीसाठी आणि विकासासाठी तत्पर राहू. आगामी काळातही दिव्यांग बांधवांसाठी विविध उपक्रम राबवू, असेही सरपंच चेतन शिंदे यांनी सांगितले. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांना संसारोपयोगी साहित्याचे किट मिळाल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला.